नमस्कार शेतकरी मित्रांनो, बातमी येते अवकाळी पावसासंबंधी. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कमेंट्स करा आणि लाईक करायला सुद्धा विसरू नका. शेतकरी मित्रांनो, बातमी येत आहे अवकाळी पावसासंबंधी. आज राज्यामध्ये विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस, दुपारनंतर वादळी पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. ती राज्यामध्ये कोणकोणत्या ठिकाणी होईल ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. तत्पूर्वी तुम्ही लाईक करा. आज राज्यामध्ये जोर असणार आहे तो नागपूर, गोंदिया, काकेर या विदर्भाच्या ठिकाणी, तसेच लातूर, अकलूज, सांगली, कोल्हापूर, सातारा, रत्नागिरी, पुणे, दौंडचा परिसर, अहमदनगर, बीड या जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर सायंकाळनंतर तयार होईल. औरंगाबाद, मालेगाव, नाशिक, मुंबईचा काही भाग, वलसाड तसेच नंदुरबार या ठिकाणीसुद्धा नाशिकचा उत्तर भाग यामुळे यामध्ये सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तसेच रत्नागिरी, कोकण पट्ट्यातील सांगली, अकलूज या ठिकाणी पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. ही होती छोटीशी अपडेट, पण महत्त्वाची होती. त्यामुळे तुम्ही चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. कमेंटसुद्धा नक्की करा तुमच्या जिल्ह्यात पाऊस पडला असेल तर. शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.